श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, हे जीवन तुम्हाला मिळालेले एक अनमोल असा उपहार आहे. या तुमच्या जीवनाला तुम्ही असे व्यर्थ जाऊ देऊ नका. बाळांनो, ज्यावेळेस तुम्ही जन्माला येता तेव्हाच तुमच्या जीवनाचा अंतकाळ देखील ठरलेला असतो. त्यामुळे आता तुम्हीच बघा की तुम्ही किती वर्षांचे झालेला आहात. मग तुम्ही जन्मल्यापासून आजपर्यंतच्या तुमच्या जीवनकालामध्ये तुम्ही काय काय केलेले आहे, कोणत्या चांगल्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत, ज्या गोष्टींमुळे तुम्हाला तुमचा अभिमान वाटेल असे कोणत्या आणि किती गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत या जरा आठवा. तुम्ही तुमचे जीवन रडत दुःखात घालवलेले आहे का समाधानाने घालवलेले आहे हे पहा. तुमचा मोलाचा वेळ, तुमच्या जीवनाची एवढी वर्षे फक्त तुम्ही टाइमपास करून टी व्ही पाहत बसून वायफळ गप्पा गोष्टी करण्यात, मोबाईल पाहण्यात वाया घालवलेली आहेत का? जे तुमचे कर्म होते, तुमचा अभ्यास होता, तुमच्या जबाबदाऱ्या आहेत, तुमची जी कर्तव्ये आहेत ती तुम्ही नियमित नीटनेटकी पार पाडलेली आहेत हे तुम्ही पहा. तुमच्या थोरा मोठ्यांचा तुम्ही अनादर केलेला आहे, त्यांना अपशब्द बोललेले आहेत का? कोणाला तुम्ही तुच्छ लेखता का? का तुम्ही सर्वांशीच प्रेमाने, आदराने आणि आपुलकीने नेहमी वागत आलेला आहात? या सर्व गोष्टी जरा थोडा वेळ थांबून तुमच्या जीवनाच्या मागे वळून तुम्ही पहा.
स्वतःच स्वतःचे थोडे परीक्षण करा. या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधा, कारण या उत्तरांमध्येच तुमच्या सर्व समस्यांची देखील उत्तरे लपलेली आहेत. बाळांनो, तुम्ही आजपर्यंत जसे स्वतःला घडवलेले असते, जसा तुम्ही तुमचा पाया बनवलेला असतो, ती इमारतही तशीच बनत जाते. त्यामुळे तुमच्या समस्येच्या मुळाशी जावा. स्वतःच स्वतःचे परीक्षण करा. स्वतःतील दोष, स्वतःतील उणीवा, स्वतःतील चुका या तुम्ही शोधा. तुम्ही केलेले अपराध, तुम्ही केलेले चुका या शोधा. तुम्ही कोणती चूक करत आहात? तुम्हाला नेहमी तुमच्या कामामध्ये का अपयश येत आहे? सर्वांशी वागताना, बोलताना तुम्हाला आत्मविश्वास कमी पडत आहे असे का तुम्हाला वाटत आहे? तुम्ही स्वतःला असे कमी का लेखता? या सर्वांची उत्तरे तुमच्या भूतकाळाच्या आठवणींमध्ये, तुमच्या मनाच्या एका कोपऱ्यामध्ये लपलेली आहेत. बाळांनो, तुम्ही नेहमी तुमच्या स्वतःचे परीक्षण करण्यापेक्षा नेहमी इतरांचेच परीक्षण करण्यामध्ये व्यस्त असता. जर का तुम्ही तुमच्या स्वतःचे परीक्षण करून स्वतःतील चुका, स्वतःतील दोष ओळखून बाजूला जर काढले तर एक खूप हुशार, खूप बुद्धिमान आणि तेजस्वी असे तुमचे व्यक्तिमत्व बनेल, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुमच्या ज्या काही चुका आहेत, वाईट सवयी असतील त्या वेळीच तुम्ही सुधारा, कारण प्रत्येक क्षणाने आयुष्य हे कमी कमी होत चाललेले आहे याचे भान सर्वांनी ठेवा. त्यामुळे जर का तुम्ही आजचा दिवस हा शेवटचा दिवस आहे आणि आज मला एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणांना योग्य त्या कामामध्ये मला लावायचे आहे, माझी सर्व कामे, माझ्या सर्व जबाबदाऱ्या या मला योग्य रीतीने आणि आनंदी राहून पूर्ण करायच्या आहेत, एकही क्षण वायफळ घालवायचा नाही असे ज्यावेळेस ठरवून तुम्ही वागता तेव्हा दिवसाच्या शेवटी खूप सारी आत्मिक शांतता, समाधान, सर्व कामे वेळेवर पूर्ण केलेल्याचे, योग्य रीतीने पूर्ण केलेल्याचा आनंद तुमच्या चेहऱ्यावर येईल, हे लक्षात ठेवा.
यशस्वी व्यक्ती या त्यांच्या वेळेला खूप महत्त्व देतात. ते त्यांचा मोलाचा वेळ वायफळ गप्पा गोष्टी करण्यात, टी व्ही पाहण्यात, मोबाईलचा वापर करण्यात वाया घालवत नाहीत, तर त्यांचा प्रत्येक क्षण त्यांना उत्तम बनवण्यासाठी, त्यांचे ध्येयाचे उच्च शिखर गाठण्यासाठी त्या प्रत्येक प्रयत्नामध्ये त्यांचा प्रत्येक सेकंद ते वापरत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, तुम्ही जो नेहमी तुमचा वेळ नको त्या कामात, बिनकामाच्या गोष्टीत वाया घालवत असता ते पहिला बंद करा. या गोष्टी जर तुम्ही वेळीच बंद केल्या तरच तुम्ही तुमच्या जीवनात काहीतरी चांगले बनू शकता. तुमचे जीवन चांगले, सुखी, यशस्वी तुम्ही बनू शकता, हे लक्षात ठेवा. वेळीच स्वतःला सुधारा, वेळीच स्वतःमध्ये बदल करा. हे करणे खूप गरजेचे आहे, नाहीतर हाती फक्त पश्चातापाचे अश्रूच येतील. ही तुमच्या आईची तुम्हाला चेतावणी आहे असे तुम्ही समजा. बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत, त्यामुळे जसे जीवन तुम्ही जगत आहात ते खूप चुकीच्या मार्गाने जगत आहात. तुम्हाला पश्चातापाचे अश्रू पुढे जाऊन मिळू नयेत यासाठीच तुझी ही आई तुम्हाला काळजीने हे सांगत आहे. आमच्या या सूचनेकडे कधीच दुर्लक्ष करू नकोस. वेळीच सावध हो, यामध्ये तुझेच भले आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, आम्हाला माहिती आहे तुम्हाला तुमच्यामध्ये बदल करायचा आहे. तुम्हालाही तुमचे स्वतःचे असे चांगले अस्तित्व बनवायचे आहे. तुम्हालाही खूप यशस्वी मोठे बनायचे आहे. पण तुम्ही यासाठी जे प्रयत्न करत असता त्यात तुम्हाला यश मिळेना झालेले आहे, हे आम्ही जाणतो. आणि यासाठीच तुम्ही आमच्याकडे प्रार्थना देखील करत आहात. पण बाळा, मला खरंच प्रामाणिकपणे तू सांग की तू जे प्रयत्न करत आहेस ते खरेच मनापासून न चुकता दररोज नित्यनियमाने करत आहेस का?
या प्रश्नाचे उत्तर प्रामाणिकपणे तू मला दे. बाळा, मग तुम्ही जर नित्यनियमाने प्रयत्न केले नाही, तुमचे काम करण्यात जर तुम्ही टाळाटाळ नेहमी करत राहिला, आज नको उद्या करू असे जर आजचे काम उद्यावर तुम्ही ढकलत राहिला तर कसे काय तुमच्या कामाविषयी तुम्हाला प्रेम वाटू लागेल, काळजी वाटू लागेल. आणि जिथे प्रेम नाही, काळजी नाही, तिथे टाळाटाळ हा येतोच. आणि जिथे टाळण्याची सवय लागते तिथे यश कसे काय मिळणार हे तू मला सांग बरे. बाळा, जे लोक यशस्वी बनलेले आहेत त्यांना त्यांच्या पहिल्या प्रयत्नातच यश मिळालेले नाही. त्यांनाही खूप वेळा अपयशांचा सामना करावा लागलेला आहे. ते देखील पडलेले आहेत, त्यांनाही दुःख झाले, ते देखील रडले, पण कधीच आहे तिथेच रडत ते थांबले नाही. त्यांनी कधीच त्यांचे काम उद्यावर ढकललेले नाही. ज्या दिवशी त्यांचे शरीर, त्यांचे मन हे कामचुकार करण्याचा प्रयत्न करत असते त्या दिवशी ते दुप्पट काम करतात, हे लक्षात ठेवा. आणि त्यांच्या याच सवयीमुळे ते आज एवढे मोठे यशस्वी बनलेले आहेत. स्वतःचे एवढे मोठे नाव त्यांनी निर्माण केलेले आहे. त्यामुळे बाळांनो, तुम्ही इतरांना फसवू शकता, पण कधीच स्वतःला तुम्ही फसवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, स्वतःशी नेहमी प्रामाणिक राहा. जो स्वतःशी प्रामाणिक राहतो तो नक्कीच एक दिवस त्याचे स्वप्न पूर्ण करतो, तो नक्कीच यशस्वी बनतो. बाळा, तुला जर खरंच यशस्वी बनायचे असेल तर मेहनत कर. आजचे काम उद्यावर टाळू नकोस. नियमित प्रयत्न कर. तुझ्या प्रयत्नाला साथ देण्यासाठी आम्ही आहोत, पण पहिले पाऊल तुलाच उचलावे लागणार आहे. तुझी साथ आम्ही नेहमी. तू फक्त तुझे प्रयत्न कर. जितके जास्त प्रामाणिकपणे तुझे प्रयत्न असतील तेवढे यश तुला नक्कीच मिळणार. बाळा, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.